नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. ये, ये, ये. हाय कर सगळ्यांना. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ करा. अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे. डान्स करत आहे, किती सुंदर डान्स करत आहे. पा दे मला एक, असे पा दे. मंडळींना पा दे तर. हा, तुम्हाला पा दिली, किती सुंदर सुंदर पा दिली. हो ना? तू मंडळींना पा दिली बाळा. तुला मला दे म्हटलं ना पा. पडशील, पडशील. देते, ये, देते, देते. एक बस, इथे बस. हे घे. आताच माईचे पप्पा आणि हिचे मामू सिलेंडर संपलाय घरचं, सिलेंडर आणायला गेले आहेत. खा ना बाबा, खा म्हटलं तुला. खा, खजूर खा, खजूर खा ग. काय गाणं म्हणून दाखव एक. पुन्हा, पुन्हा छान गाणं म्हण. पुन्हा. झालं तेवढंच? संपलं गाणं? गाणं संपलं का? आईस्क्रीम खाल्लं? कोणी घेऊन दिलं तुला? कोणी घेऊन दिलं? पप्पा? आता घरासमोरून आईस्क्रीम गेली. तुम्हाला माहीतच असेल, उन्हाळ्यात उन्हाळा स्पेशल मटका कुल्फी आम्हाला खूप आवडते, हो ना बाळा? मटका कुल्फी आता गेली तर हिच्या पप्पांनी मला विचारलं की तू खाणार का? मग ही माझ्याकडे किचनमध्ये धावत धावत आली आणि मला हात पकडून ओढत नेली तिकडे आणि घ्यायला लावली कुल्फी. मी तिला जास्त खायला नाही दिली, पण तुम्हाला माहीतच असेल, लहान मुलं काही ऐकत नाही. मग मी खाल्लं ऑलमोस्ट, पूर्ण खाल्लं मीच आणि थोडंसं मग हिला दिलं. आणि ही बघा, हालत अशी झाली आहे आता, पूर्ण हात पण चिका चिका झालेला आहे. आता तिचे हात धुवून देते कुल्फी. तसं मी रोज देत नाही, मी खूप दिवसांनी आज पहिल्यांदा म्हणजे आज घेतली आहे. आणि घरी लहान बाळ असलं तर कसं लपून खाणार ना, म्हणून हिला पण थोडंसं दिली मग कुल्फी. <laughs>